नमस्कार. आजचे सप्ताहिक राशी भविष्य एक डिसेंबर ते सात डिसेंबर वीसशे चोवीस हा भाग आपण आज करणार आहे. पण त्याआधी आजचे पंचांग एक डिसेंबरचे जे आहे ते सुद्धा आपण याच भागात कव्हर करणार आहोत. तर आजच्या आरोग्य टिप्स यामध्ये काळी द्राक्षे खाण्याचे फायदे हे आहे. सर्वप्रथम आपण सर्वांना वाढदिवसाच्या, ज्यांचा वाढदिवस आहे त्यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा देऊया. तुमच्या वाढदिवसाचे सुखदायक क्षण तुम्हाला सदैव आनंददायी ठेवत राहो आणि या दिवसाच्या अनमोल आठवणी सदैव हृदयात तुमच्या ठेवत ठेवत राहो. तसेच ज्यांचा लग्नाचा वाढदिवस आहे त्यांना लग्नाच्या वाढदिवसाच्या मनपूर्वक शुभेच्छा. शिवपार्वतीच्या कृपेने तुमची जोडी सदैव सलामत राहो. प्रख्यात गायक उदित नारायण यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. नर्मदा बचाव आंदोलनाच्या संस्थापक मेधा पाटकर यांना देखील वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. आजपासून एक डिसेंबरपासून नवा डिसेंबर महिना चालू होतोय. Welcome in December. सीमा सुरक्षा दल स्थापना दिन, जागतिक एड्स दिन देखील आहे आज. जागतिक एड्स दिन उपचारापेक्षा प्रतिबंध उत्तम, विशेषतः तेव्हा जेव्हा कोणताही उपचार उपलब्ध नसतो. चला तर आता आज आपण आजच्या आरोग्य टिप्स बघूया. आजच्या आरोग्य टिप्समध्ये मी काळी द्राक्षे खाण्याचे फायदे कव्हर केलेले आहे. तर काळी द्राक्षे खाण्याचे फायदे काय आहेत? तर हृदयाशी संबंधित आजारांचा धोका कमी होतो, पचनसंस्था निरोगी ठेवण्यास मदत होते, सुरकुत्या कमी करून त्वचा उजळण्यास मदत होते, शरीराची रोगप्रतिकारक शक्ती मजबूत करते, डोळ्यांचे आरोग्य राखण्यास मदत होते. डिसेंबरची गुलाबी थंडी तुमचे स्वागत करत आहे. Welcome in December. Good morning. चला तर आता आपण आजचं पंचांग दिनांक एक डिसेंबर वीसशे चोवीस काय दर्शविते? तर दिनांक एक डिसेंबर वीसशे चोवीस दिन रविवार, शकसंवत एकोणीसशे शेहेचाळीस क्रोधिनाम, मास कार्तिक, पक्ष कृष्ण, सूर्योदय सकाळी सहा छप्पनला तर सूर्यास्त संध्याकाळी सहा वाजता, चंद्रराशी वृश्चिक, तिथी अमावस्या जी सकाळी अकरा पन्नास पर्यंत आहे, नक्षत्र अनुराधा जे दुपारी दोन चोवीस पर्यंत आहे, चंद्रोदय चंद्रोदय नाही. आजचा अभिजित मुहूर्त म्हणजेच दिनाचा मध्यान्ह दुपारी बारा पाच ते बारा पन्नास पर्यंत आहे. राहू काळ संध्याकाळी चार सदोतीस ते सहा पर्यंत आहे. यमगंड हा दुपारी बारा अठ्ठावीस ते एक एक्कावन्न पर्यंत आहे. आता आपण आठवड्याचे भविष्य एक डिसेंबर वीसशे चोवीस ते सात डिसेंबर वीसशे चोवीस राशी भविष्य काय दर्शवते ते बघूया. यामध्ये आपण नेहमीप्रमाणे मेष ते मीन या बारा राशी कव्हर करणार आहोत. साप्ताहिक राशी भविष्याची गणना मनुष्यासाठी सप्ताह सर्वात लहान आणि महत्त्वपूर्ण गोष्ट असते आणि प्रत्येक व्यक्तीला उत्सुकता असते की आपला येणारा दिवस कसा असेल आणि आपली येणारी वेळ कशी जाईल. जर त्यांना भविष्य आणि वर्तमानाच्या बाबतीत माहिती झाली तर ते आधीपासून सतर्क होऊन जातील की या सात दिवसात त्यांनी काय करायचे आहे आणि काय करायचे नाही.
सर्वप्रथम मेष राशी. मेष ही बारा राशी चक्राच्या राशीचक्राच्या बारा राशींपैकी पहिली रास. मेष राशीवर मंगळ ग्रहाची मालकी. याचा फेवरेबल कलर रेड म्हणजे लाल असतो. राशी स्टोन मुंगा, रेड कोरल. चला तर आता आपण आठवड्याचे मेष राशीचे भविष्य काय म्हणतात ते बघूया. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये चांगल्या संधी मिळू शकतात. कामाचे वातावरण खूप चांगले राहील. उत्पन्न चांगले राहील. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. तुम्ही तुमच्या प्रियजनांसोबत चांगला वेळ घालवाल. जोडीदारासोबतचे नाते घट्ट होईल. घरातील वडीलधारी मंडळी तुमच्यावर खूप खुश असतील. कठोर परिश्रम आणि एकाग्रतेने तुम्ही तुमचे ठरवलेले ध्येय साध्य कराल. तुम्ही नवीन घर घेण्याचा विचार करू शकता. तुमच्यासोबत राहणारे लोक तुमच्यावर खूप आनंदी असतील. गुरुवार आणि शनिदा शनिवार खूप आनंददायी दिवस राहील दिवस असतील. रविवारी थोडा मानसिक त्रास होईल. प्रतिगामी बुधामुळे तुम्ही संसर्गजन्य रोगांना बळी पडू शकता. कौटुंबिक समस्या बाहेरील लोकांशी शेअर करणे टाळा. भविष्यातील योजना प्रलंबित असू शकतात. असा ख घसा खवखवण्यासारखी काही समस्या असू शकते. तुमच्या उणिवांबद्दल तुम्ही न्यूनगंडाने त्रस्त व्हाल. पुरुष रहिवाशांना भविष्याबद्दल काळजी घ्यावी काही काळजी असेल. तुम्हाला काही आर्थिक आव्हानांना सामोरे जावं लागू शकतं. आठवडाभर तुम्ही पहिली भाकरी गाईला द्या. वृषभ राशी. वृषभ ही राशीचक्राच्या बारा राशींपैकी दुसरी रास. जन्मकुंडलीतील दोन आकड्याने दर्शवितात. वृषभ ही रास चंद्राची आहे. वृषभ राशीवर शुक्र ग्रहाची देखील मालकी आहे. फेवरेबल कलर व्हाईट म्हणजे पांढरा. राशी स्टोन हिरा, डायमंड. वृषभ राशी, या आठवड्यात तुम्ही जुन्या योजना पूर्ण करण्याचा प्रयत्न कराल. घरगुती जबाबदाऱ्यांमध्ये तुम्ही खूप व्यस्त असाल. तुमच्या सल्ल्याचा लोकांना खूप फायदा होईल. कुटुंबातील सदस्यांचे सहकार्य मिळेल. व्यवसायात लाभदायक परिस्थिती निर्माण होईल. तुमच्या उत्पन्नात वाढ होण्याची शक्यता आहे. कामाच्या ठिकाणी बदल होण्याची शक्यता आहे. घरामध्ये शुभ कार्यक्रमाचे नियोजन होईल. गुरूंचे मार्गदर्शन मिळाल्याने नवीन दिशा मिळेल. गुरुवार ते शनिवार हा काळ अतिशय शुभ राहील. आठवड्याच्या सुरुवातीला तुमचे मन काहीसे नाराज राहील. तुमच्या जोडीदाराशी काही मुद्द्यावरून भांडण होऊ शकते. जुने कर्ज फेडण्याचा दबाव राहील. संसर्गजन्य रोगामुळे आजारी पडू शकतो. अनावश्यक पैशाचा अपव्यय टाळा. मौल्यवान वस्तू सुरक्षितपणे ठेवा. काही चुकीचे निर्णय तुम्हाला महागात पडू शकतात. मायग्रेनच्या रुग्णांनी ताण घेणे टाळावे. सोमवार आणि मंगळवार काहीसे नकारात्मक राहील. रेमेडीज: काळ्या कुत्र्याला तेलात मिसळलेली भाकरी खायला द्या आणि ओम नमः शिवायचा जप करा. तिसरी रास मिथुन. मिथुन या राशीचा फेवरेबल कलर येलो आहे, पिवळा. राशी स्टोन पन्ना, इमराल्ड, ग्रीन कलरचा इमराल्ड आहे.
मिथुन राशीफल. कुटुंबातील सदस्यांशी वैचारिक संघर्ष होण्याची शक्यता आहे. वैवाहिक जीवनात काही अडचणी येऊ शकतात. तुमचा जोडीदार तुम्हाला पूर्ण वेळ देऊ शकणार नाही. अतिविचारामुळे तुम्ही तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करू शकणार नाही. कोणालाही न विचारता सल्ला देऊ नका. डोकेदुखी आणि खांदेदुखीच्या तक्रारी असू शकतात. वादग्रस्त गोष्टीपासून अंतर ठेवा. शत्रू तुमच्याबद्दल भ्रामक बातम्या पसरवण्याचा प्रयत्न करू शकतात. बुधवार आणि गुरुवार काहीसे कमजोर राहील. नोकरदारांना प्रमोशन मिळू शकते. प्रलंबित योजना पुन्हा सुरू होऊ शकतात. तुम्ही तुमच्या प्रियकराशी लग लग्नाची चर्चा करू शकता. रचनात्मक कार्यात विशेष रस घ्याल. व्यवसायात उत्तम यश मिळेल. विद्यार्थ्यांना परीक्षेचे चांगले निकाल मिळतील. आपली क्षमता वाढवण्याचा प्रयत्न करा. वडिलांचा आधार घेतल्याने फायदा होईल. कमिशन संबंधित व्यवसायात यश मिळेल. लोक तुमच्या सकारात्मक स्वभावाची प्रशंसा करतील. सोमवार आणि मंगळवार हे दिवस उत्तम राहतील. रोज गाईला पिठाचे पेढे खाऊ घाला. चौथी रास कर्क. भाग्यशाली भाग्यशील रंग दुधिया म्हणजे मिल्की आणि राशी शुभ रत्न मोती पर्ल. प्रवासासाठी शुभ नाही. मुलांबाबत रविवारी कुटुंबात भांडणे होऊ शकतात. शेअर मार्केटमध्ये काळजीपूर्वक गुंतवणूक करा. तोंडात अल्सरची समस्या असू शकते. उच्च रक्तदाबाच्या रुग्णांनी आपल्या आरोग्याची काळजी घ्यावी. लोक तुमच्या पाठीमागे गप्पा मारतील, त्यामुळे तुम्हाला काहीसे त्रास होऊ शकतो. अधिकाऱ्यांशी वाद घालणे टाळावे. आठवड्याच्या शेवटी तुम्ही वैवाहिक संबंधाबाबत थोडेसे संवेदनशील राहाल. सप्ताहाचा प्रारंभ प्रवासासाठी आनंददायी राहणार नाही. जमीन आणि मालमत्तेशी संबंधित प्रकरणे आठवड्यात सोडवता येईल. तुम्ही नवीन मालमत्ता खरेदी करण्याचा विचार करू शकता. शरीरात चपळता येईल. व्यक्तिमत्व सुधारण्याचा प्रयत्न कराल. विवाहासाठी पात्र लोकांचे लग्न होण्याची शक्यता आहे. वरिष्ठांचे सहकार्य मिळेल. कौटुंबिक उत्पन्न वाढेल. आठवड्याच्या मध्यात तुम्ही नवीन व्यवसायाची योजना करू शकता. धार्मिक कार्यात तुम्ही विशेष सक्रिय असाल. नोकरीच्या ठिकाणी तुमचा सन्मान वाढेल. मंगळवार आणि गुरुवार हा शुभ दिवस असेल. शनिवारी गरिबांना मोहरीच्या तेलाचे पकोडे वाटप करा. सिंह राशी. सिंह ही पाचवी रास. भाग्यशाली रंग सुनहरा म्हणजे गोल्डन. राशी शुभरत्न माणिक्य म्हणजे रुबी. आठवड्याच्या सुरुवातीला तुम्ही तुमच्या कुटुंबाची खूप काळजी घ्याल. या आठवड्यात रखडलेली कामे पुन्हा सुरू होऊ शकतात. तुम्हाला सिनेमा आणि वेब सिरीजमध्ये खूप रस असेल. सामाजिक कार्यात सहभागी व्हाल. बहुराष्ट्रीय कंपनीत काम करणाऱ्या लोकांना उच्च पद मिळू शकते. कार्यालयीन कामकाज संयमाने करावे. जुन्या घरामध्ये पुनर्बांधणीचे काम केले जाऊ शकते. वैवाहिक संबंधात आनंद राहील. संपूर्ण आठवडा यशाने भरलेला जाईल. मात्र रविवार आणि बुधवार विशेषतः शुभ ठरतील. व्यवसायात मोठी गुंतवणूक करण्यापूर्वी परिस्थितीचे नीट आकलन करा.
सोमवारी तुम्हाला बॉसच्या नाराजीला सामोरे जावे लागू शकते. मधुमेहाच्या रुग्णांनी त्याच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी. आपल्या आहाराची पुरेशी काळजी घ्या. इतरांना मदत करण्याचा प्रयत्न करा. तुमचे काम अपूर्ण असताना प्रयत्न करत असताना तुमचे काम अपूर्ण राहू शकते. तुम्ही तुमच्या वैयक्तिक कामाकडे दुर्लक्ष करू नये. मुलांच्या वागण्याने तुम्हाला त्रास होऊ शकतो. श्रीमद भागवत गीतेच्या सातव्या अध्यायाचे नियमित पठण करा. कन्या ही सहावी रास बुधाच्या अंमल या राशीवर असतो. ही पृथ्वी तत्वाची रास असून विवेक आणि स्नेहाचे प्रतीक आहे. या राशीची व्यक्ती दुहेरी स्वभावाची असते आणि भाग्यशाली रंग हिरवा आहे, ग्रीन, आणि राशी शुभरत्न पन्ना म्हणजे इमराल्ड आहे. कन्या राशीचे या आठवड्याचे राशीफल. हा आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ असणार आहे. कामाच्या ठिकाणी तुमची क्रियाशीलता वाढेल. मित्रांच्या मदतीने काही महत्त्वाचे काम सुरू करता येईल. सरकारी कामात यश मिळेल. तुमच्या जोडीदाराप्रती प्रेम आणि सहकार्य वाढेल. नवीन प्रकल्पात पैसे गुंतवू शकता. तुम्हाला तुमच्या गुरुजनांकडून आशीर्वाद मिळेल. आवश्यक कामे वेळेपूर्वी पूर्ण होतील. वरिष्ठ अधिकारी तुमच्यावर खूप खुश राहतील. घरासाठी महत्त्वाची खरेदी करू शकाल. रविवार आणि शुक्रवार खूप शुभ राहील. प्रेम प्रकरणात अतिउत्साही राहिल्याने तुमचा अपमान होऊ शकतो. विद्यार्थी अभ्यासात निष्काळजी होऊ शकतात. लोक तुमच्या भावनांची खिल्ली उडवू शकतात. तुमच्या गोष्टी अनोळखी लोकांसोबत शेअर करू नका. घरातील विद्युत उपकरणे बिघडू शकतात, तर त्याची काळजी घ्या. गर्भवती महिलांना त्यांच्या आरोग्याची विशेष काळजी घ्यावी लागेल. व्यवसायात विचारपूर्वक गुंतवणूक करा. तुमच्या खर्चात अचानक वाढ होण्याची शक्यता आहे. सोमवार आणि मंगळवार कमजोर दिवस असतील. बुधवारी तीळ, जव आणि काळे वस्त्र दान करा. सातवी रास तुळा राशी ही शुक्रग्रहाचा अंमल असतो. तुळ रास कुंडलीमध्ये सात आकड्याने दर्शवितात. ही वायुतत्व असलेली रास आहे. भाग्यशाली रंग सफेद म्हणजे व्हाईट, पांढरा. राशी शुभरत्न हिरा म्हणजे डायमंड. तर तुळा राशीचे तुमच्या आयुष्यात येणारे बदल स्वीकारा आणि तुमचे मनोबल खे खचू देऊ नका. आई वडिलांच्या आरोग्यावर थोडे सावध राहा. नोकरीच्या शोधात तरुणांना खूप संघर्ष करावा लागणार आहे. सरकारी नियमाचे उल्लंघन टाळा. तुम्ही सांगितलेल्या गोष्टीकडे परत जाण्याने नुकसान होऊ शकते. मानसिकदृष्ट्या खंबीर राहा. वैद्यकीय विद्यार्थ्यांना त्यांच्या करिअरमध्ये अडचणी येऊ शकतात. रागाच्या भरात निर्णय घेणे टाळा. शनिवारी प्रतिगामी मंगळामुळे व्यवसायात अडचणी येऊ शकतात. नोकरीच्या ठिकाणी पुरुषांना महिला सहकार्याचे विशेष सहकार्य मिळेल. या आठवड्यात तुम्हाला व्यवसायात यश मिळू शकते. तरुणांमध्ये नवीन प्रेमसंबंध निर्माण होऊ शकतात. कुटुंबात आनंदाचे वातावरण राहील. नवीन शैलीचे प्रयोग शिकण्यात तुम्हाला रस असेल. विद्यार्थ्यांना उच्च शिक्षणाची उत्तम संधी मिळू शकते. आठवड्याच्या मध्यात एखादी महत्त्वाची व्यावसायिक सहल होऊ शकते. कौटुंबिक वातावरण खूप चांगले राहील. तुम्ही तुमच्या शत्रूवर विजय मिळवाल. सोमवार आणि मंगळवार खूप शुभ राहील. आणि रेमेडी दररोज सकाळी विष्णू सहस्त्रनामाचा पाठ केल्यास फायदा होईल. आठवी रास वृश्चिक ही राशीचक्रातील आठवी रास. या राशीचे चिन्ह विंचू आहे. या राशीत कायदा जाणकार, गणक, समीक्षक, बुद्धिमान, निडर, प्रकृती प्रेमी असे व्यक्तिमत्व या राशीतील लोकांमध्ये आढळते. भाग्यशील रंग लाल आहे. राशी शुभरत्न मुंगा आहे. वृश्चिक राशीचे राशीफल. आठवड्याच्या सुरुवातीला करिअरच्या बाबतीत नवीन संधी मिळू शकतात. लांबचा प्रवास टाळा. आपल्या कामाची जबाबदारी इतरांवर टाकणे टाळा. खाण्यापिण्यात बेफिकीर राहू नका. महत्त्वाच्या कामाबाबत काही गोंधळ होऊ शकतो. घरातील काही महत्त्वाची कामे चुकू शकतात. सासरच्या मंडळीकडून काही अडचणी येण्याची शक्यता आहे. आयात निर्यात संबंधित व्यवसायात तुम्हाला गैरसोयीचा सामना करावा लागू शकतो. सोमवार आणि शुक्रवार शुभ कार्यासाठी योग्य नाही. कुटुंबातील सदस्यांसोबत चांगला वेळ घालवाल. वेळेचा अर्थपूर्ण वापर कराल. तुम्ही तुमच्या विरोधकांवर विजय मिळवाल. नोकरदारांसाठी हा काळ विशेष फायदेशीर आहे. तुमच्या मुलांची प्रगती पाहून तुम्ही उत्साहित व्हाल. कुटुंबातील एखाद्या आजारी व्यक्तीच्या तब्येतीत सुधारणा होऊ शकते. दिलेले पैसे परत केले जातील. आठवड्याच्या मध्यात तुम्हाला काही चांगली बातमी मिळू शकते. मित्रांसोबत पर-, पर्यटनासाठी जाऊ शकता. सोमवार, बुधवार आणि गुरुवार विशेष शुभ राहील. धनुराशी ही नववी रास. या राशीला इंग्लिशमध्ये सॅजिटॅरियस असे म्हणतात. या राशीतील गुणग्राही प्रवृत्ती, अध्ययनप्रियता, सकारात्मक तथ्य, बुद्धिवादी तर्क, लक्ष्यप्राप्तीसाठी तत्पर, आशावादी, परोपकारी वृत्ती, दिलदारपणा, न्यायीपणा, उदारपणा व समाजसेवा करण्याची वृत्ती असे गुणधर्म धनुराशीतील लोकांमध्ये आढळते. भाग्यशाली रंग पिवळा म्हणजे येलो आणि राशी शुभ रत्न पुखराज, येलो सफायर. धनु राशीफल. वैवाहिक संबंधात तीव्रता येईल. रविवारी प्रेम संबंधामध्ये तणाव निर्माण होऊ शकतो. घरगुती खर्च वाढू शकतो. वाईट संगतीमुळे तुमचे ख-, नाव खराब होऊ शकते. व्यवसायात नवीन भागीदारांशी संबंध बिघडू शकतात. मित्रांकडून वेळेवर मदत मिळू शकणार नाही. शेअर मार्केटशी संबंधित लोकांनी काळजीपूर्वक गुंतवणूक करावी. मुलाच्या भवितव्याची चिंता राहील. जर तुम्हाला तुमच्या तब्येतीत काही अशक्तपणा जाणव जाणवेल तर ताबडतोब डॉक्टरांचा सल्ला घ्या. शनिवार व रविवार थोडा कमजोर असेल कमजोर असेल. लोक तुमच्या विचारशीलतेची आणि बुद्धिमत्तेची प्रशंसा करतील. तुम्ही मुलाखतीत सहभागी असाल तर तुम्हाला यश मिळू शकते. बेरोजगारांना नोकरी मिळू शकते. मित्रांसोबत चांगला वेळ जाईल. कुटुंबातील सदस्यांसोबत तुमचा समन्वय उत्तम राहील. या आठवड्यात तुमची आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्ही नवीन वाहन आणि घर खरेदी विचार करण्याचा विचार करू शकता. कुटुंबात सुख शांतीचे वातावरण राहील. करिअरमध्ये थोडे बदल घडू शकतात. शनिवारी मोहरीचे तेल आणि वांग्याचे दान करावे. मकर राशी ही दहावी रास.
भाग्यशाली रंग अस्मानी म्हणजे सायन आणि राशी शुभरत्न नीलम म्हणजे ब्लू सफायर आहे. मकर राशीवर शनी ग्रहाचे राज्य आहे आणि त्याचे विरुद्ध चिन्ह कर्क आहे. या राशीत परोपकारी, प्रशासक, जमिनीवर चालणारे, कठोर परिश्रमी असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळते. या आठवड्यात तुमचा मत्सर करणारे लोक तुमचा अपमान करण्याचा प्रयत्न करतील. आईच्या तब्येतीचा ची चिंता असू शकते. फुफ्फुसाच्या संसर्गासारख्या समस्यांना गांभीर्याने घ्या. सावकारी व्यवहाराबाबत तुमचे धोरण स्पष्ट ठेवा. तुम्हाला एकाग्रतेची कमतरता जाणवू शकते. कामाच्या ठिकाणी बरेच लोक तुमचे म्हणणे मान्य करणार नाहीत. वादात पडण्याऐवजी या आठवड्यात तुम्ही फक्त तुमच्या कामावर लक्ष केंद्रित करा. सोमवार आणि शनिवार काहीसे नकारात्मक राहू शकतात. हा संपूर्ण आठवडा तुमच्यासाठी खूप शुभ राहील. कामाचे वातावरण खूप चांगले आणि सहकार्य असेल. भाऊ बहिणींचे महत्त्वाचे सहकार्य मिळेल. तुम्हाला खूप चांगली माहिती मिळू शकते. वैवाहिक जीवनात अनुकूलता राहील. कुटुंबात उत्साहाचे वातावरण राहील. तुमचा जोडीदार तुम्हाला तुमच्या करिअरमध्ये पुढे जाण्यासाठी प्रेरणा देईल. लव्ह बर्ड्स त्यांचे नाते अधिक रोमॅन्टिक करण्याचा प्रयत्न करतील. अधिकारी तुमच्या सहकाऱ्यांसमोर तुमच्यावर विश्वास दाखवू शकतात. संगीत आणि ललित कलामध्ये रस घ्याल. शिवाला तिळ मिश्रित पाण्याने अभिषेक करा. कुंभ राशी ही अकरावी रास. या राशीमध्ये धनिष्ठ नक्षत्राचा दुसरा चरण आणि शततारका हे संपूर्ण नक्षत्र आणि पूर्व भाद्रपद नक्षत्राचे पहिले तीन चरण असतात. भाग्यशाली रंग आसमानी सायन आणि राशी शुभरत्न नीलम म्हणजे ब्लू सफायर. तर कुंभ राशीचे राशीफळ काय दर्शवते ते बघूया. आठवड्याच्या सुरुवातीला भाग थोडा उदासीन राहणार आहे, म्हणूनच घाई गडबडीतून स्वतःला विश्रांती द्या. या आठवड्यात तुम्हाला तुमच्या कुटुंबाची अतिरिक्त काळजी घ्यावी लागेल. वाहन चालवताना विशेष काळजी घ्या. अनावश्यक गोष्टींवरून वाद वाढवू नका. कुटुंबातील सदस्यांच्या तब्येतीची चिंता राहील. आपल्या खाण्याच्या सवयींची काळजी घ्या आणि पैशाचा अनावश्यक अपव्यय टाळा. बुधवारी दुखापत होण्याची शक्यता आहे, त्यामुळे सावध राहा. आठवड्याच्या सुरुवातीला भाग व्यावसायिक दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा असेल. यातून तुम्हाला अनेक गो-, नवीन गोष्टी शिकायला मिळतील, ज्याचा तुम्हाला भविष्यात खूप उपयोग होईल. प्रेम संबंधाबद्दल तुम्ही खूप उत्सुक असाल. आठवड्याच्या मध्यात तुम्ही तुमच्या जोडीदाराला भेटवस्तू देऊ शकता. तुम्हाला तुमच्या कार्यशैलीवर पुनर्विचार करावा लागेल. खाजगी नोकरी करणाऱ्यांना नोकरी बदलण्याची संधी मिळू शकते. तुमची दिनचर्या संतुलित ठेवण्यासाठी तुम्ही योगासने आणि प्राणायाम इत्यादी करू शकता. पिंपळाच्या झाडाच्या मुळांना साखर मिसळून पाणी द्यावे, हा एक उपाय आहे कुंभ राशीसाठी. चला तर आता आपण शेवटची मीन राशी ही बघूया. हिचा भाग्यशाली रंग पिवळा म्हणजे येलो आणि राशी शुभरत्न पुखराज म्हणजे येलो सफायर. या राशीतील लोक भावुक, अध्ययनशील, आध्यात्मिक, विनम्रता आणि सज्जनशीलता असे गुणधर्म या राशीतील लोकांमध्ये आढळतात.
तुमच्या मित्रांवर अनावश्यक दबाव आणू नका. घरामध्ये काही विषयावर तणाव असू शकतो. तुमच्या कुटुंबियांपासून पैशाबाबत काही लपवू नका. शुद्ध आणि सहज पचणारे अन्न खा. आठवड्याच्या शेवटी तुम्हाला अनेक महत्त्वाच्या समस्या सोडवाव्या लागतील. तुमच्या स्वार्थी वृत्तीमुळे तुमचे हितचिंतक नाराज होऊ शकतात. लोकांच्या चिथावणीमुळे कोणतेही काम करू नका. बदलत्या हवामानामुळे हवामानामुळे खाण्यापिण्याच्या सवयींची काळजी घ्या. शुक्रवार आरोग्यासाठी चांगला नाही. सोमवारी शुक्रवारच्या राशीतील बदलामुळे आठवड्यात करिअरमध्ये नवीन संधी मिळू शकतात. तुम्ही नवीन नोकरीच्या शोधात असाल तर आठवड्याची सुरुवात खूप चांगली होईल. वैवाहिक जीवनात सकारात्मक बदल होऊ शकतात. भागीदाराशी संबंधित कामात तुम्हाला लाभ मिळू शकतो. या आठवड्यात तुमचे आरोग्य सामान्यतः चांगले राहील. आर्थिक स्थिती चांगली राहील. तुम्ही तुमचे मनापासून विचार तुमच्या प्रियकराशी शेअर करू शकता. प्रशासनाशी संबंधित लोकांना उच्च पद मिळू शकते. आणि भगवान शंकराला तुम्ही बेलपत्र आणि धतुरा अर्पण करा. एवढे बोलून मी माझा हा व्हिडिओ इथेच थांबवितो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा. नवीन सदस्यांनी माझ्या यूट्यूब चॅनल सबस्क्राईब विनंती. माझा व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल मी आपणा सर्वांचा खूप खूप आभारी आहे. धन्यवाद. Thank you, thank you, thank you.